एकूण रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध कामासाठी आत्ता मागणी जी केलेली आहे ती एकूण सहाशे अडुसष्ट कोटी आहे. पण आता परत एक मिटिंग होईल, त्याच्यामध्ये अर्थमंत्र्यांना भेटायला शिष्टमंडळ जाईल आणि सहाशे अडतीस कोटी, अडसष्ट नाही अडतीस कोटी ची मागणी होईल. आत्ता मागणी तीनशे किती आहे रे? बघ ना, जे हातात कागद आहे कसला उभा राहिला आहे.
तीनशे साठ तीनशे साठ
तीनशे साठ कोटीची मागणी केलेली आहे. मागच्या वेळेला माझ्या मते दोनशे किती,
मागच्या वेळी तीनशे साठ होती आणि आता त्यांनी मागणी केली आहे आठशे साठ कोटीची.
मग तू काय वेगळा, मी काय वेगळा बोललो?
सर, आठशे साठ कोटीची मागणी केली आहे, पण प्रत्यक्ष मागच्या वेळीचे तीनशे साठ कोटी होते, त्यातले दोनशे दहाच कोटी आले, म्हणजे पुरेसा निधी रत्नागिरी जिल्ह्याला मिळतच नाही.
आता मिळेल, आता मिळेल,
पण मागच्या वेळीपेक्षा पाचशे कोटी जास्त.
आता जी हे पाहिली का मीटिंग?
आम्हाला आतमध्ये घेत नाही परवानगी.
का घेत नाही?
सिंधुदुर्गाप्रमाणे रत्नागिरीच्या पत्रकारांना घेत नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे. पण मी सांगतो की ते मागणीप्रमाणे पैसे मिळतील. मागच्या वेळेपेक्षा या वेळेला तीनशे साठ कोटीपेक्षा जास्त पैसे आणू.
आजच्या नियोजनाच्या मीटिंगमध्ये जास्त प्राधान्य कशावर गेलं? आरोग्य, वीज, रस्ते?
नाही, मुळात म्हणजे जिल्ह्याचा विकास दर, दरडोई उत्पन्न याच्यावर भर देण्यात आला. कुपोषित बाल बालक, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा यामध्ये वेगवेगळी इंडस्ट्री आणावी, शेतीला प्राधान्य द्यावं, शेती प्रक्रिया उद्योग करावेत आणि उत्पन्न वाढवावं. बेकारीचा प्रश्न आहे तो दूर करण्यासाठी एक सभा घेऊन एक त्याचं प्लॅनिंग करावं की कशी बेकारी घालवता येईल आणि दरडोई उत्पन्न वाढवता येईल याचा विचार करण्याचा साठी आम्ही मिटिंग घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये निर्णय होईल.
रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये विविध राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत, त्या योजनांमध्ये अनियमित आहेत. म्हणजे
नाही नाही, काय नियमित नाही. ते पूर्वी कधी असं शिवसेनेच्या उद्धव ठाकरे वेळेला, आमच्याकडे नाही, आमच्याकडे नियमितपणा आहे. आणि पत्रकारांनी वन वे प्रश्न विचारू नये. हा,
दादा, राजकीय राजकीय बोल.
बोला का तुम्ही विचारायचं, बोलायचं काय नाही.
दादा, सामनामधून असं म्हटलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत.
हा?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत असं अ, सांगितलं गेलंय. सामना समाधी अवस्था, त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं नाही, भाजपने त्यांना फसवलं असं सामनाने दावा केलेला आहे.
समाधी हे बघा, संजय राऊतचं वाक्य असेल, त्याला चांगलं दिसत नाही आणि त्यामुळे तो जो बातम्या देतो त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणारे असतात. उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे अतिशय चांगलं काम करतायत. काही दिवस ते गप्प होते पण परत कामाला लागले आहेत आणि त्यामुळे जो शब्द तो वापरतो त्याला चांगलं दिसत नसेल ते एक दिवशी चांगलं बोलायला शिकू आम्ही.
दादा, मुंबई गोवा महामार्ग दोन हजार सत्तावीस पर्यंत होईल?
त्याच्या अगोदर होईल.
आता
आता पंचवीस चालू झालं, बहुतेक भाग हा येणाऱ्या पावसाच्या अगोदर होण्याचा प्रॉमिस सदर कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे आणि तेही नितीन गडकरींच्या समोर.
आणि रत्नागिरीचा महत्वाचा विषय म्हणजे विमानतळ कधी, केव्हा, कधी?
त्या एक इमारत अपूर्ण आहे, ती पूर्ण झाल्यावर होईल.
साधारण
काम चाललं. साधारण मी भविष्यवाणी पाहिली नाही एअरपोर्टची, ती विचारून तुम्हाला सांगेन डेट.